नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अतिशय योग्य प्रमाणामध्ये पाटवडी बघणार आहोत. वर्षभर तर आपण ही खातच असतो, पण पितृपक्षामध्ये ना आवर्जून केली जाते. तर अगदी कमी साहित्यामध्ये अतिशय परफेक्ट अशी पाटवडी बनवून तयार होते. याला थापी वडी असंही म्हणतात. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि अचूक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा अशा प्रकारे. तर 1 कप बेसन घेतले मी, ते व्यवस्थित अगोदर चाळून घ्यायचं. खूप महत्त्वाचं आहे बेसन चाळून घेणं. तर बेसन चाळून घ्यायचं, नंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि त्याचा ठेचा बनवून घ्यायचा. ठेचा असा बनवून घ्यायचा मध्यम साईजचा, जास्त पण बारीक करायचा नाही आणि जास्त पण मोठा ठेवायचा नाही, अशा प्रकारचा. नंतर कढईमध्ये ना तेल गरम करून घ्यायचं. एक छोटी पळी तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची अगोदर. अर्धा चमचा जिरं टाकायचं. एक छोटा पाव चमचा हिंग टाकायचं आणि जो आपण ठेचा बनवून घेतला ना तो टाकायचा आहे. मिक्स करायचं, एक मिनिटभर परतून घ्यायचं. ठेच्याचा आपल्या उगरटपणा, कच्चेपणा निघून जाण्यासाठी अशा प्रकारे ठेचा परतून घेतला ना म्हणजे मिरची आपल्या पोटाला बाधत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे एक मिनिटभरच परतून घ्यायचं. नंतर एक पाव छोटा चमचा हळद टाकायची. नंतर 1 कप पाणी टाकायचं. 1 कप बेसन आहे ना तर 1.25 कप पाणी टाकायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही, अगोदर मी 1 कप टाकून घेतलं, नंतर पाव कप असं पाणी टाकायचं. आपण ठेच्यामध्ये मीठ घातलं होतं ना, त्याच्यामुळे इथंसुद्धा आपण पाव चमचा मीठ टाकणार आहोत. ठेच्यामध्ये अर्धा चमचा आणि इथं पाव चमचा. बेसन पाण्याला उकळी आली ना की गॅस बारीक करायचा आणि चाळलेलं बेसन पटकन टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बेसन चाळून घेतल्यामुळं ना गुठळ्या अजिबात होत नाहीत, त्याच्यामुळं पीठ टाकायचं आणि लगेचच असं मिक्स करून घ्यायचं. आणि असं उलथानं जे आहे ना आपलं प्रेस करत करत मिक्स करायचं, म्हणजे सर्व गाठी फोडल्या जातात, गाठी तयार होत नाहीत. तर छान असं परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, एकसुद्धा गाठ झाली नाही आपल्या मिश्रणामध्ये. त्याला आता 5 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण एका प्लेटला ना अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्या ज्या आहेत ना पटपट निघतील आणि ताटाला चिकटून राहणार नाहीत.
5 मिनिटांनंतर ना पीठ काढून घ्यायचं, लगेचच वाफून होतं, फक्त 5 मिनिटच ठेवायचं. मोजून जरी ठेवलं ना तुम्ही तरी फक्त 5च मिनिटं मिश्रण वाफवून घ्यायचं. आणि हे मिश्रण जे आहे ना गरम असताना तसं थापून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं काय करायचं, एखादी अशी छोटी वाटी किंवा पेला घ्यायचा, त्याच्याने असं मिश्रण प्रेस करून घ्यायचं. वाटीला थोडंसं तेल लावायचं हवं तर, आणि मिश्रण प्रेस करून सर्व बाजूने थापून घ्यायचं. त्याच्यावरतीच ना आता मी थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहे. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. ओलं खोबरं टाकायचं, नंतर आवडीनुसार कोथिंबीर टाकायची, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि त्याला ना आपल्या हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे कोथिंबीर आणि खोबरं व्यवस्थित सेट होईल. तर याचे ना एक 5 मिनिटांनंतर लगेचच वड्या पडतात, कोमट असतानाच, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला ना डायमंड शेपमध्ये वड्या कट करायच्यात. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये करू शकता, तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये. अगोदर सरळ रेषा पाडून घ्यायच्या, नंतर अशा तिरक्या रेषा पाडायच्या. तिरक्या साईडने असं कट केलं ना की आपल्याला हवा तो डायमंड शेप मिळतो. तर सर्वच अशा आपण कट करून घेऊया. खूप छान वड्या बनवून तयार होतात. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको, अशा प्रकारे ठेवली आहे मी साईज त्याची. आणि अशा हलवले ना तर अगदी रबरसारखे हलतात, एवढ्या परफेक्ट वड्या बनवून तयार होतात एवढ्या मिश्रणामध्ये. तर 1 कप बेसनासाठी ना 1.25 कप पाणी हे परफेक्ट प्रमाण होतं. तुम्ही याप्रमाणे नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला नक्की जमेल. नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे. तर या पितृपक्षामध्ये ना तुम्ही या प्रकारे झटपट अशा वड्या नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.